धरणगाव येथील लिटल ब्लॉसम इंग्लिश मीडियम स्कूल या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत प्लेग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी तसेच पहिले ते दहावीपर्यंतच्या पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे क्लब स्केटिंग कराटे फ्रेंच लँग्वेज फोनिक्स रोप मलखाम डान्स ड्रामा अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो तर आजच भेट द्या लिटिल ब्लॉसम स्कूल धरणगाव जिल्हा जळगाव पुणे जिल्ह्यातील धक्कादायक घटना किरकोळ वादातून एकाचा खून पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सासवड येथे एका तरुणाचा खून करण्यात आलाय सनी उर्फ पिंट्या सुनील जाधव असं या छत्तीस वर्ष खून करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे तो सासवड येथील जेजुरी नाक्यावरचा राहणारा आहे मृत जाधव याचा संशयित आरोपी संदेश आणि अवंतिका औसरे यांच्यासोबत किरकोळ पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाला होता या वादातच सनी उर्फ पिंट्या जाधव याचा खून करण्यात आला असल्याची प्राथमिक माहिती स्थानिक लोकांकडून आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली या यासंदर्भात सासवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय दरम्यान पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून तो पोस्टमॉर्टमसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे या प्रकरणी सासवड पोलिसांनी एका महिलेला आणि पुरुषाला ताब्यात घेतले असल्याची माहिती सासवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिली. सकाळी 3 वाजता 3 वाजता सकाळी एक प्रकार घडलेला आहे. त्याच्यामध्ये एक महिला आणि एका पुरुषाने एका सुनील सनी उर्फ चुणत्या सुनील जाधव त्याच्यावर धारदार शस्त्रने वार करून त्याला त्याचा खून केलेला आहे. सदर प्रकरणी सासवड पोलिसांनी ते फिर्यादी संजीवनी सुनील जाधव हे पंचावन्न वर्ष राहणार जी नाका सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे यांच्या फिर्यादीनुसार पुण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदरचा कुम हा आर्थिक वादाहून झालेला आहे असं प्रथम दर्शन निदर्शनास देत आहे त्या प्रकारे आज दोन एक पुरुष आणि एक महिला आरोपी आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे पाच अब्दिक दोन हजार पंचवीस अन्वय खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुण्यातले जे दोन जे दोन्ही आरोपी आहेत ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत पुढील तपास चालू आहे यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का या आरोपीवर आरोपीवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत त्यावर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे त्या अनुषंगाने पुढील तपास करून दोषारोपत्र पाठवणार आहोत लोकनायक न्यूज